औरंगाबाद जिल्ह्यातील कुठल्या तरी रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज, जो भामटा कुठला तरी महाराज आहे, त्यांनी मोहम्मद पैगंबरच्या संदर्भात अपशब्द वापरलेले आहेत, जेणेकरून अ, मुस्लिम धर्मातल्या अ, लोकांच्या मन मन दुखावलेले गेले आहेत आणि यामुळे हिंदू समाज आणि मुस्लिम समाज याच्यात अ, गटाचं राजकारण, जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे भारतीय जनता पार्टी जे मनुस्मृतीच्या विचारधारणेची जे पार्टी आहे, ही भविष्यात येणाऱ्या निवडणुकीचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टी चालवल्या आहेत चालू आहेत, हे सर्वसामान्य लोकांच्या निदर्शनास आलेले आहे. पण यामध्ये सर्वात जास्त भरडला जाणार आहे तो मुस्लिम समाज भरडला जाणार आहे, जो गरीब आहे, जो सगळ्या त्यांच्या त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून वंचित आहे, असं म्हणणं सुद्धा योग्य आहे. कारण आज भारत महाराष्ट्रामध्ये जो शाहू फुले आंबेडकरांचा विचारधारू चालणारी ही शाहू कोल्हापूर जिल्हा आहे, महाराष्ट्र जिल्हा आहे, महाराष्ट्र आहे, त्या महाराष्ट्रामध्ये अ, स- मुस्लिम धर्माचा, दलित समाजाचा विचार केला जात नाही आहे आणि ही मनुस्मृतीची विचारधारणा असलेली वरची वरिष्ठ लोक, ही अ- प्रशासकीय लोक, हे राजकीय लोकांच्या आदेशावर चालत आहेत. आज ज्या पद्धतीनं अ, वाक्य के- अ, मोहम्मद पैगंबरच्या यांच्या संदर्भात ज्यांनी जो भामट्या महाराजानं उच्चारलेला आहे शब्द, पन्नास वर्षात असताना त्यांनी सहा वर्षाच्या अ, मुलीवर मुलीसोबत लग्न केलं, हे कुठल्या अनुषंगानं त्यांनी वाक्य वापरलं आणि कुठला सोर्स ऑफ त्यांचं स्टेटमेंट आहे हे ते- त्यांनी डिक्लेअर करावं. यासाठी आज आम्ही समस्त मुस्लिम समाजातली, मी दलित समाजात राहुल कांबळे, जयसिंगपूर पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि हे जाती तेढ निर्माण करणाऱ्यावरती कारवाई करावी या मागणीकरता आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जयसिंगपूर पोलीस स्टेशनच्या पी आयना या पुढील चार दिवसात त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला तर अतिशय चांगली गोष्ट आहे आणि जर नाही झाला तर आम्ही संविधानिक मार्गाने या जयसिंगपूरमध्ये आंदोलन करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केल्याशिवाय गप्प बसणार नाही.